नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बत्तीस साईजच्या ब्लाऊजवरती खूप छान अशी बॅकनेक डिझाईन बनवणार आहोत. तर सिंपल गोल गळा मी इथं कटिंग करून घेतलेला आहे. बत्तीस साईजचा हा ब्लाऊज आहे आणि तयार गळा यांना नऊ पाहिजे होता, तर सिंपल गोलाकार मी इथं कटिंग करून घेतलेला आहे. मेन ब्लाऊज पीसचं जे कापड आहे त्याची सरळ बाजू वरती आहे आणि त्याच्यावरती अस्तरचं मी कटिंग इथं ठेवलेलं आहे. अगदी दहा मिनिटात खूप छान आणि सोपी आणि आपल्याला शिलाई पण जास्त घेता येईल अशी Blouse design तुमच्याशी मी शेअर करत आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपण जो गळ्याचा आकार कटिंग केलेला आहे गोलाकार, त्याच्याकडेने बरोबर अशी टिप मारून घ्यायची. त्याच्यानंतर खालच्या साईडला सुद्धा अशी टिप मारून घ्यायची आहे बघा इथं. आणि त्याच्यानंतर काय करायचं ते पण व्हिडिओमध्ये सांगते. तर मैत्रिणींनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप छान असे स्टिचिंग रिलेटेड व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करत असते. तर इथं बघा गळ्याचा आकारसुद्धा आतील जे एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कटिंग करून घ्यायचं. त्याच्यानंतर इथं छोटे छोटे कट देऊन घ्यायचे. यामुळे काय होतं म्हणजे गळ्याचा आकार जो आहे ना तो आहे असा आपल्याला पाहिजे तसा परफेक्ट तयार होतो. म्हणजे गोलाकार आहे ना तिथे परफेक्ट आहे आहे असा गोलाकार तयार होतो. तर आता एक साईडनं कुठल्याही ओढून काढायचं आणि अशी कडेने व्यवस्थित दाबटीप देऊन घ्यायची. तर जिथे गोलाकार आहे तिथे व्यवस्थित हाताने असं कापड फिरवायचं आणि दाबटीप व्यवस्थित द्यायची. हाताने कापड सरळ करायचं, कुठे चून वगैरे आहे का ते चेक करायचं. आणि आता खालच्या साईडला सुद्धा इथं अर्ध्या इंचावरती दाबटीप देऊन घ्यायची आहे बघा इथं. तर या पद्धतीमध्ये काय होतं की आपल्याला एक्स्ट्राची जी कंबरपट्टी आहे ती जोडावी लागत नाही. तर इथे आपला खालचा सुद्धा म्हणजे कमरेचा सुद्धा भाग आपला इथे तयार होतो कंबरपट्टी न लावता सुद्धा, आणि वेळेचीही बचत होते. तर इथं बघा आता पूर्ण म्हणजे दोन्ही भाग एकमेकांना आपल्याला जोडून घ्यायचे आहेत व्यवस्थित. कडेने असं टिप मारायची दोन्ही साईडला पण ब्लाऊजच्या पाठीमागच्या भागाला. आणि एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कटिंग करायचं आहे आपल्याला इथं. तर मेन ब्लाऊज पीसचं जे कापड असतं ना ते थोडंसं जास्तच घ्यायचं कटिंग करताना. तर म्हणजे शिवल्यानंतर कमी जादा झालं तर ते जादाचं कापड कटिंग करता येतं, पण कमी पडलं तर प्रॉब्लेम येतो. आणि म्हणून मग मी थोडंसं एक्स्ट्राच घेते मेन ब्लाऊज पीसचं जे कापड आहे ते. तर तुम्हीसुद्धा तसंच करा.
तर इथं या पद्धतीने इथंपर्यंत आपलं तयार झालेलं आहे आणि याला आपण कडेने लेस लावून घेऊ. तर माझ्याकडे छोट्या रुंदीची लेस होती, त्याच्यामुळे बरोबर मध्यावरती मी टिप मारून घेते. जर तुमच्याकडे लेसची रुंदी जास्त असेल तर लेसच्या दोन्ही साईडला टिपा मारा, म्हणजे लेस व्यवस्थित फिनिशिंगमध्ये बसते. तर याची रुंदी कमी आहे म्हणून मी मध्यावरती टिप देऊन लेस इथं जोडून घेते. तर या पद्धतीने इथं मी लेस जोडून घेतली, एक्स्ट्राची लेस कटिंग करून टाकते बघा इथं. आणि आता इथं हे चौकोन घेतलेले आहेत मी. तर रुंदी उंची दोन्हीही सहा सहा असे चौ इंच आहे, सहा सहा इंचाचं हे माप आहे, चौकोन आहेत. तर ते दोन वेळा फोल्ड केले आणि इथून हे कट देऊन घ्यायचं, म्हणजे छान असा गोलाकार तयार होतो दोन्ही पण चौकोनाचं. बघा इथं एकदा फोल्ड केलं, आणखी एकदा फोल्ड करायचं आणि इथून हे कट करायचं या कॉर्नरपासून या कॉर्नरपर्यंत. तर छान असं दोन गोलाकार आपण तयार करून घेतले. तर दोन्ही गोलाकारांच्या सरळ बाजू एकमेकांवरती ठेवायच्या आणि कडेने असं टिप मारून घ्यायची, म्हणजे वरती ती जी तुम्हाला बाजू दिसते ती उलटी आहे बघा, कपड्याची उलटी बाजू आहे. तर असं छान गोलाकार टिप मारून घ्यायची व्यवस्थित. तर टिप मारून घेतल्यानंतर छोटे छोटे असे कट द्यायचे. कट देताना काळजी घ्यायची की आपण मारलेली टिप कट होऊ द्यायची नाही. त्याच्यानंतर इथं बघा या पद्धतीने असं थोडंसं कापड कटिंग करायचं आणि आतला जो भाग आहे ना तो या कट केलेल्या भागातून बाहेर ओढून काढायचा. आप म्हणजे ओढला की निघतो, काही प्रॉब्लेम येत नाही. तर व्यवस्थित असं ओढून काढायचं. तर तुम्ही याला प्रेससुद्धा करू शकता, म्हणजे बाहेर ओढून काढल्यानंतर, किंवा दाबटीपसुद्धा देऊ शकता. आणि एखाद्या टोकदार वस्तूने व्यवस्थित हे आत असलेलं कापड बाहेर काढायचं. आणि तुम्हाला प्रेस करायचं असेल तरीही करू शकता, काहीच अडचण नाही. तर आता हे मध्यावरती मी फोल्ड केलं आणि एक मार्किंग करून घेऊया, म्हणजे आपल्याला मध्य कन्फर्म होतो. तर आता सुई धागा घ्यायचा आणि सुई धाग्याने असं खालती सुई खाली वर खाली वर करत असं टाके घेत जायचं. मध्यावरती आपण मार्किंग केलेलं आहे बरोबर, त्याच्यावरती टाके घेत जायचं. तर मध्यावरती मार्किंग याच्यासाठी महत्त्वाचं आहे, म्हणजे बरोबर दोन्ही साईडला समान गोलाकार तयार होतात. तर या पद्धतीने धागा ताणला की या पद्धतीने डिझाईन तयार होते. तर व्यवस्थित असं धागा गुंडाळून घ्यायचा याला बघा, आणि पाठीमागच्या साईडला सुई घ्यायची आणि गाठ मारून व्यवस्थित लॉक करून घ्यायचं. तर दोन गाठी मारा म्हणजे छान असं लॉक होईल. बघा इथं या पद्धतीने इथं मी लॉक करून घेतलं. तर अशा पद्धतीने आपला बो तयार होईल. बघा छान आलेला आहे की नाही. तर हे दोन चौकोनी तुकडे मी घेतले छोटे छोटे आणि ही लेस घेतलेली आहे. तर लेसचं माप आहे दहा इंच आणि ह्या तुकड्यांचं माप आहे अडीच बाय अडीच. दोन्हीही एकाच मापाचे तुकडे आहेत. तर ते या पद्धतीने फोल्ड केले आणि नॉटच्या एका कॉर्नरला असं जोडायचं आणि अलीकडला कॉर्नरसुद्धा कपड्याचा आतमध्ये फोल्ड करून टिप व्यवस्थित एंड लॉक करायची. व्हिडिओमध्ये तुम्हाला स्पष्ट दिसतंय. आणि हे असं बाहेर काढायचं. तर खूप छान आपलं लटकन तयार होतं इथं बघा. तर या कपड्याचं या साईडला लटकन तयार करून घ्यायचं. सेम तीच पद्धत फॉलो करायची. तर इकडचं थोडंसं कापड आतमध्ये फोल्ड करायचं आणि मग टिप मारायची. याच्यामुळे लटकन आपलं छान गोलाकारामध्ये म्हणजे कोनामध्ये तयार होतं. तर इथं हे एक्स्ट्राचे धागे दोरे कापड असेल तर ते कटिंग करायचं. तर दोन लटकन आपली छान अशी तयार झाली आणि या पद्धतीने फोल्ड करायचं आणि इथे हे सुई धाग्याने जोडून घ्यायचं आहे. मध्यावरती बरोबर आपण बघा थोडेसे वर नॉट ठेवलेली आहे आणि इथं जोडून घेत आहोत. तर सुई धाग्याने व्यवस्थित हे जोडून घ्यायचं. तर खूप छान आपला बो तयार होतो आणि आपल्याला हे ब्लाऊजला जॉईन करायचं आहे. बघा या पद्धतीनं पाठीमागच्या साईडला गाठ मारायची, म्हणजे आपला जो पाठीमागे भाग येईल त्याला गाठ मारायची आहे, पुढच्या साईडला गाठ येऊ द्यायची नाही. दोन तीन टाके घेऊन व्यवस्थित फिट्ट करून घ्यायचं. तर इथं आता मी गाठ मारून घेते. छान असा आपला बो तयार झालेला आहे लटकन जोडून सुद्धा. बघा या पद्धतीने. आणि आता पाठीमागचा भाग आपण इथं घेतलेला आहे आणि तो इथं आता बरोबर मध्यावरती जोडून घ्यायचा आहे. तर सुई धाग्यानेच हा भाग सुद्धा जोडून घ्यायचा. त्याच्या अगोदर आपण टक्स पॉइंटच्या टिपा मारून घेऊया.
तर टक्स पॉईंटच्या टिपा मी उंची साडेतीन घेते आणि रुंदी अर्धा इंच घेते. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा आपण टक्स पॉईंटच्या टिपा मारून घ्यायच्या. टिपा व्यवस्थित एंडलॉक असल्या पाहिजेत. तर मशीनचा नॉब खालीवर करत टिप एंडलॉक करता येते, म्हणजे मागे पुढे करायची. तर या पद्धतीने इथं टक्स पॉईंटच्या टिपा आपण मारून घेतल्या आणि आता आपण याला बोसुई धाग्याने अटॅच करून घेणार आहोत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, इथं मी हा बो जोडून घेणार आहे आणि याच्यावरती एक शो बटन पण लावणार आहे. तर शो बटनसुद्धा सुई धाग्यानेच लावायचं आहे. तुम्हाला जिथे कम्फर्टेबल वाटेल तिथे हा बो जोडायचा आहे. तर थोडीशी लटकन खाली आली की मग घातल्यानंतर ब्लाऊजला लुक छान येतो, म्हणून मी थोडासा बो खाली सरकवला आणि आता इथं मी पॅक करणार आहे आणि शो बटन लावणार आहे. सुई धाग्याने शो बटनसुद्धा लावायचं आहे. धन्यवाद.